सेल. रॉबर्ट हुकने डेड सेलचा शोध लावला होता. लिव्हेनहुक जिवंत पेशी, लिव्हेनहुक लिव्हेन जिवंत पेशी, Robert Brown cell nucleus, Robert Hooke dead cell, Leeuwenhoek जिवंत cell, Robert Brown cell nucleus. Cell size मायक्रोमीटरमध्ये. सेलचे तीन सिद्धांत. सिल्डेन, सिल्डेनने दिला तर सर्व सजीवांचा कार्यात्मक रचनात्मक घटक हा पेशी असतो, शिल्डेन. श्वॅन, श्वॅनने काय all plants and animals are made by cell. Virchow काय म्हणतो, पूर्वीच्या जन्मापासून जे सर्व पेशींचा जन्म हे पूर्वीच्या पेशीच्यापासूनच झालेला आहे. हा काय म्हणतो, विर्शॉ म्हणतो. या तीन सेल थिअरी आहेत, त्यापैकी शिल्डेन आणि स्वॅनने दिलेली सेल थिअरी होती आणि विर्शॉने दिली होती सेल लिनियस थिअरी. सर्व पेशींचा जन्म पूर्वीच्या पेशींपासूनच झाला आहे. जगातील सगळ्यात लहान पेशी मायक्रोप्लाझ्मा गॅलिसेप्टियम झिरो पॉईंट झिरो एक मायक्रोमीटर आणि सर्वात मोठी प पेशी आहे ती शहामृगाचा अंड अठरा सेंटीमीटर. तर ही आहे सेल, ही सेल आहे आपली. तर सेलमध्ये न्यूक्लिअर मेम्ब्रेन आहे, त्याच्यामध्ये न्यूक्लियस आहे, केंद्र पटल म्हणतात त्याला. हे सायटोप्लाझम, सायटोप्लाझम त्या सेलला असते सेल वॉल, प्लांटच्या सेलला असतो जो ॲनिमलला नसतो. लगेच प्लाझ्मा मेम्ब्रेन आणि सेल मेम्ब्रेन, पेशी पटल म्हणतात त्याला. सायटोप्लाझम झालं, मायटोकॉन्ड्रिया वगैरे सर्व प्रकारचे ऑर्गॅनल या सेलमध्ये असतात. तर gap between nuclear membrane and the gap between nuclear membrane and cell membrane is called cytoplasm. त्यामध्ये काय फील असते, सायटोसोल फील असते. आणि तर सेल वॉलचं काम काय आहे, तर आधार देणे, निर्जीव घटक आहे तो सेल वॉल, तो फ्री फ्री परमिएबल असतो. त्यानंतर येतो आपला plasma membrane or cell membrane, तो असतो सिलेक्टिव्ह परमिएबल. सेल वॉल काय फ्री परमिएबल, प्लाझ्मा मेम्ब्रेन काय तर तो आहे आपलावाला सिलेक्टिव्ह परमिएबल. प्लाझ्मा मेम्ब्रेनचं काय कंपोजिशन काय आहे, तर forty percent lipid and fat made असते, लिपिड ऑर फॅट, आणि अठ्ठावन्न टक्के प्रोटीन, दोन पर्सेंट कार्बोहायड्रेट. यात आत जाणे म्हणजे एंडोसायटोसिस आणि बाहेर येणे म्हणजे एक्झोसायटोसिस. तर ते काय असे बाय प्रोटीनने होत असते. त्यानंतर आता फॉस्फोलिपिड्स. तर फॉस्फोलिपिड्स काय डबल लेअर ऑफ लायपोप्रोटीन. ते काय आता आपले आले सेल मेम्ब्रेन कशाने बनलेले असते, फॉस्फोलिपिड्सने बनलेले असते. ते डबल लेअर असते, लिव्हिंग स्ट्रक्चर ऑफ सेल. ते काय आणि सेल वॉल काय असते आपल्यावाली डेड असते. तर हे काय seventy angstrom, one angstrom is ten to minus one ten meter or millimeter. तर आर बी सी बावन्न प्रोटीन आणि forty percent forty lipids R B C. तर सिलेक्टिव्ह परमेबल काय आपलं तर सेल मेम्ब्रेन आहे. तर त्यानंतर इथे आपल्याला सेल कंपोजिशनमध्ये न्यूक्लिअर मेम्ब्रेन झालं, सेल मेम्ब्रेन झालं आपलं. तर न्यूक्लियस, सायटोप्लाझम, पेशी द्रव्य म्हणतात त्याला, आणि सेल ऑर्गॅनल. तर all five kingdoms have a cell membrane आणि सेल वॉल कोणाला नाही आहे फक्त, तर आपल्या ॲनिमलला नाही आहे, बाकीच्यांना सेल वॉल आहे. तर त्यानंतर येतं आपल्याला त्यानंतर येतं तर आपलं त्यानंतर आहे आपलं सायटोप्लाझम. सायटोप्लाझम काय? पेशी द्रव, सायटोसोल प्लस अदर ऑर्गेनेल. आणि सायटो सायटोप्लाझम आहे cytosol plus other other organelle आणि सायटोसोल आहे पेशी द्रव्य फक्त. सायटोप्लाझममध्ये लिक्विडला म्हणतो आपण सायटोसोल. तर त्यानंतर न्यूक्लियस. न्यूक्लियस काय? क्रोमोझोम. ते आपल्याला अशी लिंक येते, न्यूक्लिओ न्यूक्लिओटाईडचं बनतो जीन, जीनचं बनतो डी एन ए, डी एन एचा बनतो क्रोमोझोम आणि क्रोमोझोमचा बनतो nucleus. Nucleotide, gene, D N A, chromosome, nucleus. Nuclear membrane, nucleolus. Nucleolus काय तर आणि त्याच्यात असते न्यूक्लिअर पोर. न्यूक्लिअर मेम्ब्रेनमध्ये त्याच्यामध्ये असतो न्यूक्लियस आणि त्यामध्ये असतो न्यूक्लिअर पोर. त्यानंतर आता आपलं एंडोप्लाझमिक रेटिक्युलम. एंडोप्लाझमिक रेटिक्युलमचं काय काम आहे तर remove toxic substances from the body and by dissolving them into the water. ते absent in R B C. R B सीमध्ये एंडोप्लाझमिक रेटिक्युलम अबसेंट असते आणि अंडपेशीमध्ये. त्यानंतर येते अंतर्द्रव्य झाली का आपण त्याला म्हणतो एंडोप्लाझमिक रेटिक्युलमला. त्याचं काम काय? पेशीमधील टाकाऊ पदार्थांची विल्हेवाट लावणे, प्रोटीन सिंथेसिस करणे. आणि त्यानंतर आता त्याचे दोन प्रकार आहेत, rough endoplasmic reticulum, ribosome on surface आणि smooth endoplasmic reticulum, no ribosome on surface. Ribosome सरफेसवर असतं त्याला smooth endoplasmic reticulum. Protein synthesis कोणाचं काम आहे? रफवाल्याचं काम आहे. आणि स्मूथचं काम आहे काय आहे तर लिपिड अँड फॅट सिंथेसिस करणं आहे. त्यानंतर येतो आपलं गॉल्जी ॲपरेटस. गॉल्जी ॲपरेटसचं काम काय आहे तर cell wall membrane cell wall membrane membrane lysosome निर्मितीमध्ये मदत करणे. गॉल्जी ॲपरेटसचं काम काय आहे? सेल वॉल, सेल मेम्ब्रेन आणि लायसोझोम निर्मितीमध्ये मदत करणे. त्यानंतर केमिकल फॅक्टरी म्हणतात गॉल्जी ॲपरेटसला, केमिकल फॅक्टरी ऑफ सेल, रासायनिक कारखाने पेशीचे पेशीचे रासायनिक कारखाने म्हणतात. त्यानंतर येतं तर प्रोटीन रूपांतरण, हार्मोन ऑर एन्झाईमचं प्रोटीन रूपांतर करता त्याला गोल्जी ॲपरेटसचं काम येते. वॅक्युअल तयार करणे, पॅकेजिंग ऑफ प्रोटीन हे कशाचं काम आहे सर्वांचं, हे सर्व काम आहे आपल्या गॉल्जी ॲपरेटसचं. आणि लायसोझोम काय आहे? लायसोझोम कशाने तयार होतं? बाय रफ एंडोप्लाझमिक रेटिक्युलमने लायसोझोम तयार होतं, त्यालाच आपण लयकारिका म्हणतो. विषारी पदार्थांना उद्ध्वस्त करणारे पथक त्याला म्हणतो आपण लायसोझोम. विषारी पदार्थ उद्ध्वस्त करणारे पथक व विल्हेवाट लावणे त्यांचंही काम आहे लायसोझोमचं. ते काय सोलायसिस म्हणजे ऑटोलायसिस, सुसाईड बॅग्स म्हणतात त्यांना, आत्मघाती पिशव्या पण म्हणतात. कंटेंट डायजेस्टिव्ह एन्झाईम सस्तन प्राण्यांच्या आर बी सीमध्ये अबसेंट असतात, एवढं लक्षात ठेवा. तर हायड्रोलायटिक एन्झाईम एक डझनपेक्षा जास्त असतात. डायजेस्टिव्ह एन्झाईम्स सस्तन प्राण्यांच्या आर बी सीमध्ये अबसेंट असतात. आणि त्यानंतर येतं आपला मायटोकॉन्ड्रिया. मायटोकॉन्ड्रिया आपण काय म्हणतो? तंतुकणिका, एरोबिक रेस्पिरेशन ऑक्सिजन एकक, absent in R B C. Mitochondria R B सीमध्ये अबसेंट का असतो? कारण ते ऑक्सिजन वापरून वापरायला नको म्हणून. त्यांना ते वापरून घेऊन तर आपल्याला बॉडीला ते ऑक्सिजन पुरवता येणार नाही, त्यामुळे अबसेंट इन आर बी C म्हणून स्वतः ऑक्सिजन वापरत नाही. पॉवर हाऊस, वेट एक मिनिट.
मायटोकॉन्ड्रिया तंतुकणिका एरोबिक रेस्पिरेशन म्हणजे ऑक्सिशोषण, ऑक्सिजनची गरज पडते मायटोकॉन्ड्रियाला. त्यामध्ये मायटोकॉन्ड्रिया त्याच्यामुळे आर बी सीमध्ये ॲबसेंट असतो, कारण ऑक्सिजन वापरत वापरायला नको पाहिजे म्हणून. त्यानंतर येतं power house of cell production of A T P. Only D N A present in outside the nucleus is mitochondria. Mitochondria D N A कशात कशात असतो तर मायटोकॉन्ड्रियामध्ये, न्यूक्लियसमध्ये. Extra chromosomal D N A काय म्हणतात त्याच्यामुळे त्याला. तर क्रोमो क्लोरोप्लास्ट हरितलवके ओनली प्लांट सेलमध्ये असतात, ॲनिमल सेलमध्ये क्लोरोप्लास्ट नसतात. त्याचं काम काय? फोटोसिंथेसिस, प्रकाश ऊर्जेचं रासायनिक ऊर्जेत रूपांतरण. ते कशावर होते तर थायलाकॉइड्सवर होते, एनर्जी फॅक्टरी ऑफ सेल. तर कारखाने काय आहेत आपल्याला? तर ते आहेत गॉल्जी ॲपरेटस. आणि सुसाईड बॅग्स कुठले होते तर लायसोझोम होते, लक्षात ठेवा. क्लोरोप्लास्ट फोटोसिंथेसिस ओनली प्लांट, प्रकाश ऊर्जा रासायनिक ऊर्जामध्ये रूपांतर करणे, ते कशावर होते? थायलाकॉइड्सवर होते, क्लोरोप्लास्टमधील एनर्जी फॅक्टरी ऑफ सेल. त्यानंतर येते आपलं व्हॅक्युओल. व्हॅक्युओल काय? अन्नपदार्थ आणि पाणी साठवणे. प्लांटमध्ये मोठा असतो, ॲनिमलमध्ये लहान असतो. प्लांटमध्ये मोठा असतो कारण त्याला जास्त पाणी आणि ऊर्जा लागत असते, ॲनिमलमध्ये लहान असतो. त्यानंतर येतो आपला आता ॲनिमल आणि प्लांटमध्ये क्लासिफिकेशनमध्ये बघा अंतर काय, तर सेल वॉल ॲनिमलमध्ये नसते, प्लांटमध्ये असते. सेंट्रिओल्स सेंट्रिओल्स ॲनिमलमध्ये असतात कारण इथं आपलं आलं हे होते क्रोमोझोमचं क्ला हे होते आपलं काय म्हणतात त्याला, सॉरी मायटॉसिस मिओसिस होते ना, त्याच्यासाठी ते सेंट्रिओल्सची गरज पडते. प्लांटमध्ये ते नसतात. तर सायटोप्लाझम ऑर्गॅनेल्स जास्त असतात ॲनिमलमध्ये, प्लांटमध्ये कमी असतात. व्हॅक्युओल लहान असतो इथं, व्हॅक्युओल मोठा असतो प्लांटमध्ये. त्यानंतर इथं आपला क्लोरोप्लास्ट, क्लोरोप्लास्ट ॲनिमलमध्ये अबसेंट असतो, प्लांटमध्ये असतो. टाईप ऑफ सेल, तर सेलचे प्रकार बघा, types of cell nuclear membrane बेसवरून याच्यावर आपल्यावर प्रकार पडतात, लक्षात ठेवा. तर ही युकॅरियोटिक आणि प्रोकॅरियोटिक कशावरून पडत असतात तर न्यूक्लिअर मेम्ब्रेनवरून पडत असतात, दुसऱ्या कुठल्याही गोष्टीवरून ते त्याचे प्रकार पडत नाही. तर प्रेझेंट असलं न्यूक्लिअर मेम्ब्रेन तर काय तर युकॅरियोटिक, ज्याला से से न्यूक्लिअर मेम्ब्रेन असते तो झाला युकॅरियोटिक, ज्याला न्यूक्लिअर मेम्ब्रेन असते तो प्रोकॅरियोटिक. त्यामध्ये कोण येतो? मोनेरा येतो, अबसेंट प्रोकॅरियोटिक समजून घे, nuclear membrane absent, prokaryotic Monera एकपेशीय फक्त. इथं काय येतं युकॅरियोटिक एकपेशीय सुद्धा आणि बहुपेशीय सुद्धा. हेच काय झालं आपलं प्रोकॅरियोटिक, एकपेशीय प्लस बहुपेशीय. तर युकॅरियोटिकमध्ये डी एन ए सोबत हिस्टोन लघु प्रोटीन असतात, आर्जिनाइन से लायसाईन अमिनो ॲसिड जास्त असतात. कशामध्ये? लघु प्रथिने आहेत ते ते युकॅरियोटिकमध्ये जास्त असतात. ट्रिप्टोफॅन अभाव असतो, लक्षात ठेवा. प्रश्न आहेत सर ए पी फाईव्ह क्यूज लिहिलेले आहेत सर्व बारीक बारीक अक्षरात. आर्जिनाइन लायसिन अमिनो ॲसिड जास्त, ट्रिप्टोफॅनचा अभाव. तर सायटो सायटोलॉजी लार्ज सायटोलॉजी कशाचा अभ्यास आहे? सेलचा अभ्यास. लार्जेस्ट सेल नर्व सेल, सर्वात लहान सेल असते ती नर्व सेल, हा बी प्रश्न आलेला आहे. Neuron. Eukaryotic two pair of chromosome. Eukaryotic काय तर त्यामध्ये दोन क्रो पेअर ऑफ क्रोमोझोम असतात, प्रोकॅरियोटिकमध्ये नसते. सर्वात जास्त रो रेडिओलॉरियन्स सहाशे पेअर असतात क्रोमोझोमच्या सर्वात जास्त म्हणलं तर. त्यानंतर इथे आपलं सहाशे पेअर म्हणजे बाराशे झाले. तर प्रोकॅरियोटिकमध्ये एकच पेअर असते क्रोमोझोमचे, खा खऱ्या केंद्राचा अभाव असतो आणि cell organelle not membrane bound, mito mitochondria, chloroplast. तर prokaryotic one pair of chromosome, खा खऱ्या केंद्रकाचा अभाव, cell organelle not membrane bound, जसे की मायटोकॉन्ड्रिया अँड क्लोरोप्लास्ट हे नसतात. तर प्लास्टिड, तर प्लास्टिड काय आपल्यावाले हे झाले सर्व आपल्याला. Longest cell neuron, eukaryotic two pair of chromosome, prokaryotic one pair of chromosome, खऱ्या केंद्रकाचा अभाव. प्लास्टिड, प्लास्टिड काय? Double membrane, double membrane only plant cell. Plastid double membrane लक्षात ठेवा. प्लास्टिड म्हणजे आपलं काय ते क्लोरोप्लास्ट वगैरे असतात, ल्युकोप्लास्ट, क्लोरोप्लास्ट ते मस्त त्यांना ते कशामध्ये येतात? प्लास्टिडमध्ये येतात. प्लास्टिड काय? Double membrane only in plant cell, लक्षात ठेवा प्लास्टिड. आता क्लोरोप्लास्ट आणि क्रोमोप्लास्ट आणि ल्युकोप्लास्ट तीन प्रकार प्लास्टिड असतात. तर त्यानंतर आता आपला क्रोमो क्लो क्रोमोप्लास्ट, क्लोरो त्यामध्ये जसं क्लोरोप्लास्ट, क्लोरोप्लास्ट काय आहे तर ते कलर काय तो ग्रीन आहे. त्यानंतर येतो कॅरोटीन, कॅरोटीनचा कलर आहे भगवा, ते असते गा गाजरमध्ये. लायकोपिन येते ते टॅमॅटोमध्ये असते. त्यानंतर झॅन्थिन येते त्याचा पिवळा कलर, बिटालिन्स येते ते गडद गुलाबी बीट बीटमध्ये असते. इकडे लक्ष द्या, परत एकदा परत सांगतो मी. क्रोमो क्रोमोप्लास्टमध्ये येतो आपला क्लोरोप्लास्ट, क्लोरोप्लास्टचा ग्रीन कलर, कॅरोटीन काय भगवा कलर गाजरमध्ये असते. त्यानंतर लायकोपिन टोमॅटोमध्ये असते आणि झांथोसिन पिवळा कलर आणि बिटालिन्स गडद गुलाबी बीटमध्ये असते. त्यानंतर आता ल्युकोप्लास्ट, ल्युकोप्लास्ट काय त्यामध्ये दोन दोन आहेत आपल्या, त्यामध्ये अमायलोप्लास्ट स्टार्च स्टोरेज, त्यानंतर ॲल्युरोनोप्लास्ट प्रोटीन स्टोअर आणि ॲला ॲलाओप्लास्ट फॅट स्टोरेज, तीन आहेत ते, अमायलोप्लास्ट, ॲल्युरोनोप्लास्ट आणि ॲलो ॲलाओप्लास्ट. अमायलोचं काय स्टार्च, ॲल्युरोचं प्रोटीन आणि ॲलोचं फॅट, याचं स्टोरेज ते करत असतात ल्युकोप्लास्टमध्ये. त्यानंतर येतो आपल्याला ग्रॅनम. त्यानंतर ग्रॅनम, ग्रॅनम काय ग्रुप ऑफ थायलोकॉइड्स, हे बघा हे दिसतंय आपल्याला ग्रुप ऑफ थायलोकॉइड्स हे, आणि टोटल काय मिळून ते थायलोकॉइड्स मिळून काय बनतो आपला ग्रॅनम बनत असतो, ग्रॅनम बनत असतो ग्रॅनम. तर ग्राम स्टेनिंग काय असते, स्टेनिंग स्टेन करायचं ते सेलला, त्यानंतर ते वॉश करायचं अल्कोहोलने, त्यानंतर तो जांभळा कलर असला तर तो काय तो जर तो गेला तर तो निगेटिव्ह आणि आता तसंच राहिला तर तो पॉझिटिव्ह. ग्राम स्टेनिंग त्यालाच म्हणतो आपण. तर आपल्याला असे विचारले जातात ग्राम पॉझिटिव्ह बॅक्टेरिया आणि ग्राम निगेटिव्ह बॅक्टेरिया.
डिप्लोकॉकस, निओकॉकस, स्ट्रेप्टोकॉकस आणि क्लो क्लोस्ट्रिडियम. लक्षात ठेवा, पॉझिटिव्ह डिप्लो, निओ, स्ट्रेप्टो, क्लोस्ट्रिडियम हे काय पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह काय? इकोलाय, सुडोमोनास आणि हिमोफिलस हे काय आपले निगेटिव्ह. तर दंड शंकू नामक संवेदी संवेदी तंत्रिका पेशी डोळ्यातील पडद्यामध्ये आढळून येतात.